नमस्कार, तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे कांचन मृग पैठणी. एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये बॉर्डर जी आहे ती एक युनिकमध्ये आहे. मी एक साडी ओपन करून दाखवतो पूर्ण आणि त्यामधले कलर्स दाखवतो. जवळजवळ बारा ते तेरा कलर्स आहेत. सर्व कलर्स मी तुम्हाला दाखवणार आहे आणि स्क्रीनवर जो नंबर शो होतोय त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला सर्व प्रकारची माहिती सुद्धा मिळेल आणि यामधले सर्व कलर सुद्धा मिळेल. एकदम रिच पल्लू, ऑल ओव्हर तुम्हाला एकदम नाजूक साजूक अशी बुट्टी आहे आणि बॉर्डर बघा, एकदम सुंदर अशी बॉर्डर आहे. पूर्णपणे ऑल ओव्हर तुम्हाला अशी बुट्टी येणार आहे. आणि यामधले मी तुम्हाला ब्लाऊज दाखवतो, जो प्लेन मध्ये पण एकदम युनिक सुंदर असा ब्लाऊज पीस आहे हा. त्याला सुद्धा बॉर्डर दिलेली मुनिया बॉर्डरमध्ये. यातले कलर्स दाखवतो. लाल लाल मिरचीचा रेड चिली कलर, धुपछाव शेडमध्ये पर्पल कलर आहे, एकदम टू टोन शेडमध्ये पिस्ता कलर आहे. कसा वाटतोय नक्की कमेंट करा. स्क्रीनवर जो नंबर शो होतोय त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ब्ल्यू कलर, भरपूर कलर आहे यामध्ये, तुम्ही कन्फ्यूज होणार कोणता कलर घ्यायचा. स्क्रीनशॉट काढा, नक्की शेअर करा. स्क्रीनवर जो नंबर शो होतोय त्या नंबरला. हे बघा, भरपूर टू टोन शेडमध्ये तर चार ते पाच कलर आहेत. पिंक कलर, राणी कलर, पुन्हा एकदा सुंदर असा ब्ल्यू कलर, हा ब्राऊन शेडमध्ये आहे तो. कसा वाटतोय कलर नक्की सांगा. प्राइस किती? तर प्राइस फक्त आणि फक्त तेवीसशे रुपये आहे. दोन हजार तीनशे रुपये साडीची प्राइस आहे. ब्लॅक लवरसाठी ब्लॅक कलर सुद्धा आहे आणि लास्ट कलर यामध्ये हे बघा, कसं वाटतंय नक्की एकदा कमेंट करा आणि साडी लवकरात लवकर परचेस करा. ऑफरमध्ये आहे, तेवीसशे रुपये आहे फक्त या साडीची प्राइस. स्क्रीनवर नंबर शो होते त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि शॉपिंग करा. धन्यवाद.